नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज पुन्हा एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 वर्षाच्या मुलीसाठी परकर पोलकं कशा पद्धतीने स्टिच करायचं ते सविस्तर या ठिकाणी दाखवणार आहे. तर यासाठी मी 2.5 मीटर अस्तर आणि 2.5 मीटर खणाचं फॅब्रिक घेतलेलं आहे. तर बघा इथे या पद्धतीने मी अस्तर फोल्ड करून घेतलेलं आहे. आता उंची इथे घेत आहे 14. पहा 14 इंचाची मी इथे उंची घेतलेली आहे. बगल आहे 4.5. त्यानंतर उंचीच्या इथे लाईन करून 4.5चं शोल्डर घ्यायचं आहे. 2.5चा शोल्डर ठेवायचं आणि उरलेला गळा घ्यायचा आहे, म्हणजे 2 इंचाचा गळा. आता इथे बगलेचा आकार या पद्धतीने द्यायचा. इथेही कुठलीही मापे घ्यायची जास्त गरज नसते. तर इथे बघा 21चा चौथा भाग करायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं ॲड करायचं आहे. इथे 1.5 इंच ॲड केलेला आहे आणि 7 इंच या ठिकाणी मी घेतलेला आहे. इथे एक कर्व आकारामध्ये थोडासा मी आकार देणार आहे, कारण इथे जो आपला शेप असतो तो असा गोल असतो, तर त्यासाठी मी इथे याच पद्धतीने आकार दिलेला आहे. फ्रंटचा गळा जो आहे तो 3.5 इंचाचा घेत आहे. जर व्हिडिओ तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवला, म्हणजे थोडं स्पीड कमी करून दाखवलं मैत्रिणींनो, तर काय होतं या ठिकाणी की व्हिडिओ खूप लाँग होतो आणि तुम्हालाही बघायला आवडत नाही. त्यासाठी कमी स्पीड जास्त वाढवून कमी वेळामध्ये तुम्हाला सगळं दाखवण्याचा इथे मी प्रयत्न करत आहे. फक्त तुम्ही कमी वेळामध्ये समजून घेतलं तरीही चालेल. तर बघा इथे बगलेचा आकार राहिला होता तर तो मी लगेचच देऊन घेतलेला आहे. या प्रकारे दोन्ही बॅक आणि फ्रंट दोन्ही बगल कट केलेले आहेत. इथे सेंटरचा नॉच टाकून घ्यायचा आहे. आता हा उरलेला कपडा याच्यामध्ये आपल्याला स्कर्ट काढायचा आहे. स्कर्ट आहे 24 इंचाचा हाईटला, तर इथे हा कपडा जो आहे 24 इंच भरत नाही, त्यामुळे मी इथे आडवा कपडा घेणार आहे आणि याच्यामध्ये जोड देणार आहे. तुम्हीही याच पद्धतीने आडवा कपडा घ्यायचा आहे. बघा इथे या पद्धतीने मी आडवा कपडा घेतलेला आहे. याला जोड देऊन आपल्याला हवी तेवढी रुंदी करून घेतलेली आहे. आता लांबीला बघा इथं आपल्याला हवं होतं 24, तर मी 1 इंच कमी घेणार आहे 23, आणि त्याच्यातूनही 1 इंच कमी घेतलेला आहे, कारण अस्तर हे मला 1 इंच कमी ठेवायचं आहे आणि पिसाचं फॅब्रिक 1 इंच जास्त ठेवायचं आहे. तर बघा आता हा जो खण आहे याच्यामध्ये आता पाटपोट म्हणजे पोलक्याचा आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. जसं अस्तरवरती केलं होतं सेम त्याच पद्धतीने इथे पीस मांडून घेणार आहोत आणि कटिंग करणार आहोत. तर बघा इथे मी कटिंग करून घेणार आहे. थोडासा खालचा वरचा भाग एक्स्ट्रा ठेवायचा आहे, कारण स्टिचिंग करताना थोडंसं फॅब्रिक जास्त लागू शकतं. तर बघा इथे या पद्धतीने मी घेतलेला आहे. आता उरलेला हा कपडा आहे याला 4 पदरी घडी करून घेणार आहे आणि याच्यामध्ये मी अस्तर लावून घेणार आहे. तर बघा जेवढं अस्तर आहे तेवढंच इथे कटिंग करायचं आहे, फक्त 1 इंच खालच्या साईडला जास्तीचं ठेवायचं आहे. बघा 4 पदरी घडी करून घेतलेली आहे मी इथे. याच्यावरती आता कटिंग केलेलं अस्तर जशाच तसं ठेवायचं आहे. बघा इथे मी कटिंग केलेलं अस्तर खाली 1 इंचाचं अंतर जास्त सोडून ठेवणार आहे आणि इथे वरच्या साईडला अशी खडूच्या सहाय्यानं लाईन टाकून घ्यायची आणि बाकीचं फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. कुठेही कमी किंवा जास्त करायचं गरज नाही इथे.
कारण खालच्या साईडला आपण 1 इंच कमी घेतलेला आहे अस्तर आणि पीस जो आहे 1 इंच जास्त घेतलेला आहे, म्हणजे 24 इंच आपोआप होऊन जाईल. आता हे आपण इथे बगल वगैरे फ्रंट कट केलेला होता पोलक्याचा, तर ते एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यायचं. आता हे स्कर्टचं कटिंग झालेलं आहे या पद्धतीने. आता हा जो आहे वरचा भाग आहे शर्टचा, तर तो कसा स्टिचिंग करायचा, तर बघा हा जो गोल गळा आहे तो स्टिचिंग करणं फार सोपं आहे. या पद्धतीने अगोदर या अशा पद्धतीने इथे ट्रेस करायचं, म्हणजे मग हा गळा जो आहे मागचा पुढचा सेम उमटतो आणि दोन्हीकडेही सेमच होतो, कमी जास्त होत नाही. तर बघा इथे मी मागचा पुढचा गळा सेम करून घेतलेला आहे. दोन्हीही गळे 3.5 इंचाचेच आहेत. आता इथे एका गळ्याला बघा मी आकार देणार आहे थोडासा, या पद्धतीने आकार द्यायचा आहे मला इथे, कारण लहान लेकरांचे जे डोके जात नाही, डोक्यांचा भाग जो असतो थोडा मोठा असतो, तर तो इथून जाण्यासाठी मी बॅकला असा गळा काढणार आहे इथे. तर बघा इथे गळा एक साईडनं केलेला आहे, दुसऱ्या साईडनं इथे उमटवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ड्रॉ करून घेतलेला आहे. आता याला स्टिच कसं करायचं बघा तुम्ही. याला स्टिच करण्यासाठी इथे मी या पद्धतीने टिप टाकून घेणार आहे आणि छोटेसे नॉटचे काही तुकडे घेतलेले आहेत, तर ते इथे नॉट मी घालणार आहे. तुम्हाला जर नॉट फार मोठे हवे असतील तर तुम्ही जास्त मोठे घ्या, कमी हवे असतील तर छोटे घ्या, पण लहान मुलींसाठी कमीच बरे राहतात, कारण बांधल्यानंतर त्यांना सहज ते खोलता येऊ नये त्यासाठी लहानच घ्यायचे. आणि इथे बघा या पद्धतीने मी नॉट ठेवून टीप टाकलेली आहे. आता दुसऱ्याही बाजूला सेम त्याच पद्धतीने आपल्याला नॉट ठेवून टीप टाकायची आहे. तर बघा आता इथे मी नॉट कशा पद्धतीने ठेवायचे ते दाखवते. इथे नॉट जिथे आपल्याला आकार आलेला आहे, आपला नॉटचा सेंटर आहे तिथे ठेवायचे आहेत नॉट इथे. आणि इथे मी या पद्धतीने नॉट ठेवून त्याच्यावरती एक वेळेस लॉक करून टिप टाकून घ्यायची आहे. पण स्टिचिंग करताना पिसाचा कपडा उलटा सुलटा चेक करून घ्या मैत्रिणींनो, बाय चान्स कधीही चूक होऊ शकते आणि पुन्हा तुम्हाला खोलण्याची गरज पडू नये, त्यासाठी काय करायचं, स्टिचिंग करताना पिसाचा कपडा उलटा सुलटा चेक करून घ्यायचा आहे. आता बघा या पद्धतीने जो गळ्याचा आकार होता तो मी कट केलेला आहे आणि इथे आपल्याला नॉच टाकून घ्यायचे आहेत प्रत्येक जागेवरती, कारण नॉच टाकले म्हणजे जो आपला आकार आहे ॲज it is बाहेर निघला जाईल. तर बघा इथे मी नॉच टाकून नॉट बाहेर ओढून घेते, म्हणजे आपला आकार जो आहे ॲज it is आपल्याला मिळून जाईल. इथे कुठेही तुम्हाला छोट्याशा मार्तुलने किंवा कातरच्या टोकानं टोक बाहेर काढायची गरज नाही आहे, कारण इथे मी नॉट टाकले होते, नॉटनी मी इथे ओढले की आपोआप आकार जशाच तसा बाहेर आलेला आहे. तर पहा इथे या पद्धतीने मी इथे याच्यावरती दाबटीप टाकून घेत आहे. तुम्हीही याच प्रकारे दाबटीप टाकून घेणार आहात प्रत्येक गळ्यावरती. आता फ्रंटचा जो भाग आहे हा बॅकचा आहे आणि फ्रंटचाही याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचा आहे. बॅक आणि फ्रंट सेम करून घ्यायचे आहेत, फक्त फ्रंटला जो गळा आहे तो गोल आहे, बॅकला आहे तो या पद्धतीने मी नॉट बांधण्यासाठी जागा ठेवलेली आहे इथे.
पहा आता इथे जो आहे या पद्धतीने मी इथे नॉट बांधून घेणार आहे याला. आता हा बॅकचा पार्ट आहे, ॲज it is आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. दोन्हीही भाग मी या पद्धतीनेच सेम बनवून घेतलेले आहेत. बघा बॅक आणि फ्रंट कुठेही आपल्याला कमी जास्त करायची काहीही गरज नाही आहे. आता याचं डायरेक्टली मी शोल्डर जोडून घेणार आहे. फ्रंटचं खूप सोपं होतं गळा जोडणं, त्यामुळे फ्रंट तुम्हाला दाखवलेला नाही आहे, कारण याच्यामध्ये वेळ जास्त घालण्यापेक्षा तुम्हाला समजावून सांगणं फार गरजेचं आहे. बॅकला नॉट कसे लावायचे ते समजण्यासाठी इथे बॅक मी बनवलेला होता. आता बघा या शोल्डर जोडल्यानंतर आकार किती सुंदर आलेला आहे आणि लहान मुलीचं डोकं जाण्यासाठी अशा प्रकारचा गळा केला तर व्यवस्थित डोकं जातं इथे. आता बघा ही काठ घेतलेली आहेत. आता काठापासून आपल्याला स्लीव्ज बनवायच्या आहेत. तर स्लीव्ज कशा बनवायच्या, इथे 4 इंचावरती एक खूण करायची. आता बघा हे 4 इंचाचं अंतर या पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचं आहे दोन्हींवरती आणि इथे आपल्याला प्लेट टाकायला सुरुवात करायची आहे. तर बघा इथे प्लेट कशा टाकत आहे मी या पद्धतीने. इथे प्लेट बघा मी कशा टाकत आहे. अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स आहेत. प्लेट्स ज्या आहेत डायरेक्शन चेंज करायचे आहेत. जर आपल्याला प्लेट एका साईडला असतील तर वरच्या प्लेट टाकताना आता डायरेक्शन उलटं ठेवायचं आहे. तर बघा इथे आता याचं डायरेक्शन मी उलटं करत आहे. पहा जरी प्लेट्स आपल्याकडेच टाकत असलो तर आपण तरी वरच्याच्या वेगळ्या डायरेक्शनला आहेत आणि खालच्या साईडच्या ज्या होत्या ते वेगळ्या डायरेक्शनच्या होत्या. म्हणजे इथे पफ तो जो आहे तो छान उठून दिसेल आणि लहान लेकरांना पफ स्लीव्ज छान दिसतात, म्हणून मी इथे पफ स्लीव्ज डायरेक्ट काटांच्याच केलेल्या आहेत. कस्टमरला काटांच्याच पफ स्लीव्ज हव्या होत्या म्हणून मी इथे काटांच्या पफ स्लीव्ज टाकून घेतलेल्या आहेत. तर बघा मैत्रिणींनो, इथे हा जो खनाचा कपडा आहे तो मी इथे वापरलेला आहे. इथे 4च्या पॉईंटने जोडून घ्यायचा आहे आणि हा जो कपडा आहे एक आतल्या साईडला थोडासा फोल्ड करून त्याच्यावरती आपण जिथे खाली जोडलेलं होतं त्याच्यावरती पलटी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे इथे सेम गोटचा लुक आणायचा आहे. इथे मी गोट दिलेला आहे पण थोडा जाड टाईपमध्ये दिलेला आहे. ब्लाऊजला आपण छोटा देतो, इथे थोडा जाड टाईपमध्ये द्यायचा म्हणजे लुक खूप सुंदर येतो. हे उरलेलं फॅब्रिक कट करून घ्यायचं आणि या पद्धतीने बाही कटिंग करायची आहे. तर याच प्रकारे मी दोन्ही स्लीव्ज करून घेणार आहे आणि कटिंग करून घेणार आहे. बघा स्लीव्जला आकार किती सुंदर आलेला आहे. आता याला एक स्लीव्ज तुम्हाला जोडून दाखवते, त्याच पद्धतीने आपल्याला दुसरीही स्लीव्ज जोडायची आहे मैत्रिणींनो. मी सेंटर काढून घेतलेला आहे. सेंटरवरती शोल्डरवरती बाहीचं सेंटर ठेवलेलं आहे आणि सेंटरपासून टिप टाकून मी इथे जोडून घेणार आहे. तर बघा जर बाय चान्स तुमची एखाद्या वेळेस स्लीव्ज पुरली नाही तर तुम्ही वरच्या साईडची एक एक टिप काढू शकता. जे आपण जिथे प्लेट्स टाकलेले आहेत त्या प्लेट काढून घेऊ शकता. इथे कपडा तुमच्याकडे असेल त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त वापरू शकता किंवा तुम्हाला कापड जर कमी असेल, तुम्ही 2 मीटरमध्ये ॲडजस्ट करायचं असेल तर तुम्ही इथे साध्या स्लीव्ज टाकल्या तरीही चालतील, पण जर आपण 2.5 मीटर कापड वापरणार असेल तर या पद्धतीने फुग्याच्या स्लीव्ज किंवा पफ स्लीव्ज टाकल्या तरी छान दिसतात. तर बघा या पद्धतीने मी जोडलेली आहे स्लीव्ज. आता साईडला एक एक टिप टाकून घ्यायची आहे अगोदर. याच पद्धतीने दुसऱ्या साईडलाही मी स्लीव्ज जोडून घेणार आहे. तर बघा इथे साईडला एक टिप टाकून घेत आहे, अर्ध्यापर्यंतच टाका कारण आपल्याला इथे कट टाकायचा आहे. कट टाकण्यासाठी व्यवस्थित जागा आली पाहिजे. तर बघा इथे मी दुसरी स्लीव्ज तुम्हाला जोडून दाखवणार आहे. तर या पद्धतीने मी इथे दुसरीही स्लीव्ज जोडलेली आहे. आता जो आपले माप आहेत तर इथे मापे टाकून घ्यायची आहेत आपल्याला. बाहीचा दंडघेर घ्यायचा आहे, बगलेचं माप घ्यायचं आहे, त्यानंतर कंबर, लहान मुलींचं कंबर, छाती आणि पोटघेर सेमच असतो, याच्यामध्ये कुठेही चेंज नसतो. फक्त दंडघेर आणि बगल याच्यामध्ये जे आहे ते मेजरमेंट आपल्याला चेक करून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी सेम सेम अंतर आहे, तर मी इथे घेतलेलं आहे 1 इंच. चेक करून घेतलं तरी पण इथेही तेच माप येत आहे, कुठेही कमी किंवा जास्त होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने दोन्ही साईडला मी मापे टाकून घेतलेली आहे. तर बघा आता याच्यावरती आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. टिप कशी टाकायची तर आपल्याला ड्रेस जर स्टिच करता येत असेल तर ड्रेसला जसं टिप टाकतो तशी इथे टाकायची आहे. सेम इथे टिप टाकायची अशी आणि इथे लॉक करायचं, दोरा तोडायचा नाही, उलटा कपडा फिरवायचा आणि बाहेर यायचं. या पद्धतीने दोन्ही साईडला मी इथे टिपा टाकून घेणार आहे. तर मैत्रिणींनो जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कमी वेळेमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मैत्रिणींनो या ठिकाणी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि जरी तुम्हाला माझ्यामध्ये काही त्रुटी वाटत असतील तर त्याही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, कारण त्याही मी सुधारण्याचा प्रयत्न करते या ठिकाणी. जर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवलं तरच मी इथे माझ्या त्रुटी ज्या आहेत ते सुधरवू शकते. तर बघा इथे मी कट टाकून घेतलेले आहे दोन्ही साईडला, छोटेसे कट जसे की आपण ड्रेसला देतो त्या पद्धतीने इथे मी कट केलेले आहेत. बघा या पद्धतीने खूप सुंदर असा लुक आलेला आहे दोन्ही साईडने या ठिकाणी. आणि लहान मुलींना असे कटचे खणाचे ड्रेस खूप सुंदर दिसतात. डिरेक्टली त्याला फ्रील वगैरे न टाकता असा कट टाकला तर खूप छान दिसतो मैत्रिणींनो. तर बघा हा बॅकचा भाग आहे आणि इथे फ्रंटचा आहे, याच्यावरती थोडंसं आपण उरले काट जर उरले असतील तर ते लावून घ्यायचे आहेत. आता हा अस्तर आणि पीस एकमेकांना अगोदर आतल्या साईडला जोडून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर अस्तर तुम्हाला जर वापरायचं नसेल तर तुम्ही अस्तर न वापरताही इथे डायरेक्टली प्लेट टाकू शकता. तर बघा इथे मी अस्तर आणि पीस एकमेकांना जोडून घेणार आहे. अस्तर जे आहे 1 इंच कमी आहे आणि पीस आहे तो 1 इंच जास्त आहे अस्तरपेक्षा. तर बघा इथे मी जोडून घेतलेला आहे. आता इथे मला प्लेट्स टाकून घ्यायचे आहे. तर बघा हा जो अखंड कपडा आहे 2 मीटरचा कपडा मी इथे सॉरी 2.5 मीटरला थोडासा कमी, 2 मीटरपेक्षा थोडासा जास्त येईल, कारण याच्यामध्येच आपण काय काढलं होतं, वरचा टॉपचा भाग काढलेला होता. बघा आता प्लेट्स मी इथे बॉक्स टाईप प्लेट टाकणार आहे. तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही बॉक्स टाईप टाका, नको असतील तर तुम्ही सिंगल सिंगल अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट दुमडून घेऊ शकता, एक एक इंचाच्याही घेऊ शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. कारण इथे कसं आहे मोठा साईज झाला आहे हा ड्रेस, 5 वर्षाची जी मुलगी आहे थोडीशी मोठी वाटते. जर तुमच्याकडे 2-3 वर्षाची मुलगी असेल तर तुम्ही प्लेट्स टाकल्या साध्या तरीही चालतं. जर बॉक्स प्लेट टाकला तर याला फुगीर भाग येतो, त्यासाठी मी इथे बॉक्स प्लेट टाकून घेतलेले आहेत. तर बघा इथे माझ्या प्लेट्स पूर्ण झालेल्या आहेत. आता साईडचा भाग मी जोडून घेणार आहे. आता या ठिकाणी मी साईडला एक टीप टाकून घेते, तुम्ही 2 किंवा एकही टाकली तरी चालेल. आता हा जो नेफापट्टी आहे इथे अस्तर आणि कपडा मी दोन्हीही जोडून घेतलेला आहे आणि या पद्धतीने नेफापट्टी बनवून घेतलेली आहे. तर बघा आता आपण ही नेफापट्टी वरती नेफ्याच्या साईडला जोडून घेणार आहोत. पहा इथे ज्या साईडला आपण टीप मारलेली होती त्या साईडला अगोदर अस्तरच्या साईडने अस्तर लावून घ्यायचं आहे आणि इथे टीप टाकून घ्यायची आहे. बघा मी अस्तरच्या साईडला अस्तर जोडलेलं आहे आणि टीप टाकून घेत आहे. याच पद्धतीने तुम्ही ही 4च्या पॉईंटने टीप टाकून घेऊ शकता. तर मी जशी टीप टाकलेली आहे तशीही तुम्ही टाकून घेणार आहात. टीप व्यवस्थित आणि सावकाश मारा, कुठेही खालचा कपडा गुंतू देऊ नका. बघा इथे टीप झालेली आहे. आता हा जो खनाचा कपडा आहे मी याच्या साईडला फोल्ड करून घेणार आहे आणि याच्यावरती पलटी मारून घेणार आहे. म्हणजे इथे खनाचा जो कपडा आहे तो एकदम व्यवस्थित येतो. बघा अर्धा इंच फोल्ड करून इथे मी याच्यावरती टीप टाकून घेत आहे. पहा इथे मी टीप टाकून घेत आहे. अर्धा इंच खनाचा कपडा फोल्ड करायचा आणि याच्यावरती आपल्याला खणाची बाजू येऊन याच्यावरती येईल या पद्धतीने ठेवायचा आणि इथे टीप टाकून घ्यायची आहे. पूर्ण राऊंडमध्ये आपल्याला इथे नेफ्याच्या साईडने टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे इथे आपला नेफा व्यवस्थित जोडला जाईल. तर पहा इथे माझं पूर्ण नेफा जोडून झालेला आहे. आता याचा पूर्ण ड्रेसचा लुकही तुम्हाला मी दाखवते. या पद्धतीने माझा नेफा जोडून झालेला आहे. याच्यात नाडी टाकणार आहे आणि शर्टला थोड्याशा कळ्या जोडून घेतलेल्या आहेत. आता पूर्ण तुम्हाला लुक मी इथे दाखवणार आहे ड्रेसचा. बघा घेरही खूप छान झालेला आहे स्कर्टचा. तर पहा या ठिकाणी माझा पूर्ण लुक या ठिकाणी रेडी झालेला आहे. बघा समोरच्या साईडला या पद्धतीने छोट्याशा कळ्या जोडून घेतलेल्या आहेत. श्री स्वामी समर्थ.